रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? मी आशा करते ईश्वर कृपेने तुम्ही सगळे खुश असाल, स्वस्थ असाल, निरोगी असाल आणि असंच तुम्ही राहो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन. काल मी जो व्हिडिओ टाकला होता की कुठलंही संकट आलं त्यानंतर एक तुम्ही हनुमान चाळीसाचा पाठ करा, रोज करा, असंही मी त्याच्यात सांगितलेलं आहे. तर त्याबद्दल मला एक प्रश्न आहे की हनुमान चाळीसाचा पाठ मग फक्त संकट आल्यावरच करायचा का, किंवा मग त्यांनी येतच नाही का संकट? आणि मग हनुमान चाळीसाचा पाठ करायचा कधी? आणि दुसरा असाही प्रश्न आहे की महिलांनी हा करायचा का नाही? तर सर्वप्रथम महिलांनी हा करायचा का नाही, तर मी स्वतः रोज हनुमान चाळीसाचा पाठ करते, वाचते. जर वाचायला मला जमलं नाही तर मी काम करता करता मी यूट्यूबला लावते, नाही तर म्हणते. दोन्हीपैकी एक माझं रोजच्या क्रमात असतंच असतं. आणि राहिलं असं की संकट येत नाही का, हे बघा, संकट कुठलंही तुम्ही देवाचं नाव घ्या, संकट तर येणारच, पण त्या संकटामध्ये आपल्याला कसं तोंड द्यायचं, त्या संकटातून आपल्याला बाहेर कसं पडायचं, हा मार्ग आपल्याला ईश्वर देत असतो. आणि हनुमान चाळीसाचा पाठ का करायचा, तर हनुमान हे चिरंजीवी, 7 चिरंजीवी जे आहेत त्यामधले एक आहेत आणि लवकर आपली ऐकणारे आहेत, ते लवकर ऐकतात, कारण ते रामाचे दास आहेत ना. मग दास म्हणल्यानंतर आपण सपोज एक PA, मग आपण आपली प्रॉब्लेम जी आहे ते PAकडे नेली आहे, मग PA नंतर पुढे वरती तो घेऊन जाईल. तसंच की हनुमान हे दास आहेत श्रीरामचंद्रांचे, मग रामचंद्रापर्यंत आपली प्रॉब्लेम तिथपर्यंत नेण्यासाठी जो माध्यम आहे तो आपण हनुमानाला धरू शकतोच. त्याच्यामुळे हनुमान चालीसा पाठ एकतर हनुमान चाळीसाचा पाठ करून तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्मविश्वास तुम्हाला मिळतो. लहान मुलांना तर खरंच करायला सांगा, त्यांनी आत्मविश्वास फार वाढतो मुलांचा. आणि दुसरं असं की संकट कटे मिटे सब पीरा, म्हणजे काय की संकट कटतं, कटतं म्हणजे काय, जे लई मोठी गोष्ट होणार असते ती छोट्यावर होती. तुम्ही असं नाही की हनुमान चालीसा केल्यावरच ती होणार, तुम्ही तुमच्या आराध्याला, ज्या तुम्ही ईश्वरावर श्रद्धा आहे त्यांचं पूर्णपणे जिथं समर्पित व्हाल, त्यांच्या त्यांच्या चरणाशी सगळ्या तुमचे प्रॉब्लेम घातले तरीही होणार आहे. पण काहींना इन्स्टंट रिझल्ट हवा असतो ना, तात्काळ, त्यांच्यासाठी बोलते मी.
लवकर ऐकणारा देव म्हणजे हनुमान. त्यामुळं हनुमान चालीसाचा पाठ हा तुमच्या रोजच्या जीवनासाठी फायदेशीर आहे. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की आता 1 मेपासून ते 1 मे 15 मे 2025पर्यंत, आता 24 चालू ना, गुरुचं गोचर हे वृषभ राशीमध्ये झालेलं आहे. म्हणजे शुक्र आणि गुरुची युती झाली आहे. शुक्र हे म्हणजे दैत्यांचे गुरु, त्यांना सर्व शास्त्राचं ज्ञान आहे, पण त्यांना तांत्रिक विद्येचंही ज्ञान आहे. आताचा हे जे वर्ष आहे ते तुम्हाला इतरत्र भटकू नये, चांगल्या गोष्टी पासून तुम्हाला वेगळं करू नये, वाईट मार्गाने तुम्ही जाऊ नये, ह्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं कारचं ठरेल की तुम्ही रोज सकाळी हनुमान चालीसाचा पाठ करा, सकाळी करा. जो तुम्ही विचारला होता ना प्रश्न की कधी करा, सकाळी करा. तुम्ही संध्याकाळी ही केला तरी चालेल, पण मोस्टली सकाळी करा. आणि जर तुम्हाला अजूनही त्याच्यात रिझल्ट पाहिजे असेल तर दर शनिवारी तुम्ही 7 वेळा हनुमान चालीसाचा पाठ करू शकता. जर तुम्हाला जास्त कशात जास्त तुम्हाला प्रॉब्लेम्स आहेत तर 7 वेळा. जो सतबार पाठ करे कोई, छूटी बंदी महासुख होई. जो व्यक्ती 7 वेळा हनुमान चालीसाचा पाठ करेल, 7 वेळा म्हणजे 7 दिवस नाही, एका वेळी 7 वेळा, तर तुम्ही ते करूनही बघा. संकटातून बाहेर कसं पडायचं हे मार्ग तुम्हाला नक्कीच मिळेल, करून बघा. ज्यावेळी तुम्ही विश्वास ठेवता की ही गोष्ट मला माझ्यासाठी काम करेल, त्यावेळी ती गोष्ट तुमच्यासाठी नक्कीच काम करते. पण तेवढा विश्वास हवा असतो. मग तो विश्वास तुम्ही कशा पद्धतीने ठेवता हे नक्कीच. आणि दुसरं की हनुमान चालीसा फक्त वाचायचे, फक्त त्याचा पाठ करायचा आहे म्हणून करू नका, तर त्या ईश्वरापर्यंत जाण्याचं साधनही ते आहे. कारण मी मागाशी म्हणल्यापासून की रामाचे दास आहेत, तर तुम्हाला रामापर्यंत नेण्याचं कामही हनुमान करतील. आजसाठी इतकंच. इति श्रीकृष्ण अर्पण.